माझे मित्र उमाकांत साळुंके, राहणार जवळगाव, तालुका अंबेजोगाई, यांनी टोटल 4 एकर केळीच्या रोपांची लागवड केली आहे. केळीच्या रोपांची लागवड करून आज 100 दिवस झालेले आहेत. चालू वर्षी थंडी भरपूर असतानाही पण उमाकांत यांचा प्लॉट इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये खूप चांगला आहे. याचं कारण असं, अति थंडीमध्ये जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाहीत. विशेष करून कॅल्शियम बोरांची उपलब्धता न झाल्यामुळे पोंगे हे अडकत चालतात. बंची टॉप म्हणजे पानाखालून पान निघतं, पर्णगुच्छ झाल्यासारखे आपल्याला केळीमध्ये काही समस्या जाणवतात, विकृती जाणवतात. पण ती समस्या उमाकांत यांच्या प्लॉटमध्ये नाही. याचं कारण असं की उमाकांतरावांनी 15 दिवसाच्या अंतराने चार चार वेळेस पोंगे भरणी केलेली आहेत. 15 लिटर पाण्यामध्ये मिकनेल 32 हे रानडे कंपनीचं सूक्ष्म खत आहेत बोरॉन बेसमधलं, की ज्याच्यामध्ये 32,000 ppm boron आहे. तर मिकनेल 32 याच्यामुळं शेंडा फास्ट चालतो, पोंगे जे अडकलेले आहेत हे व्यवस्थित चालतात. तर मिकनेल 32 15 लिटर पाण्याला 60 ग्रॅम घेतलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये फॉस्फेटयुक्त ग्रेड वॉटर सोलेबल विद्राव्य 13-40-13 हे 60 ग्रॅम घेतलं आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट 60 ग्रॅम, या तिन्हींचं एकत्रित मिक्स करून प्रति झाडाच्या पोंग्यांमध्ये 60 मिली द्रावण हे उमाकांतरावांनी ओतलेलं आहे. तर हे 15 दिवसाच्या अंतराने अशा 4 वेळेस उमाकांतरावांनी पोंगे भरणी केलेली आहेत. या पोंगे भरणीमुळं जो कॅल्शियम आणि बोरांच्या कमतरतेमुळे जो पोंगा आहे हा अडकत चालतो, फास्ट चालत नाहीत किंवा थंडीमध्ये खतांची उपलब्धता होत नाही. अशा वेळेस बंची टॉप केळीमध्ये दिसतो. पण केळीमध्ये पोंगे भरणी केल्यामुळे निघणारा पोंगा हा फास्ट निघाला. प्रत्येक पानामध्ये आपण जर बघितलं तर एक विताचं अंतर आहे, म्हणजे साधारणतः 15 सेंटीमीटर ते 17 सेंटीमीटर, म्हणजे 6 ते 7 इंचापर्यंत प्रत्येक पानामागं अंतर आहे. असे पानं आपण खरं निघायला पाहिजेत. पानांची जर जाडी बघितली, नवीन पानांची जाडी चांगली आहे, रुंदी चांगली आहे आणि सर्वात महत्त्वाचं पानांमध्ये, केळीच्या पानांमध्ये थंडीमध्ये फेरस, झिंक ह्या सूक्ष्म खतांची कमतरता जास्त दिसत असते. तर आपण जर बघितलं तर नवीन पानं, जुने पानं हे पूर्णपणे हरितद्रव्य याच्यामध्ये भरपूर आहेत. तर माझं सर्व शेतकऱ्यांना खरंच आव्हान आहे की जोपर्यंत केळी आपल्या डोक्यापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला जर शक्य असेल तेवढं आपण पोंगे भरणी करायला जास्तीत जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. आपण केळीवरती अळीचा प्रादुर्भाव येतो किंवा शेंड्याला करप्याचा प्रादुर्भाव येतो म्हणून फवारणी करतो, परंतु आपण पोंगे भरणी करत नाही. आपण जर केळीला पोंगे भरणी जर केली तर सर्व रोपांची वाढ ही एक समान होते. याचा फायदा पुढं एकसारखा प्लॉट आल्यानंतर केळीची वेन सोबत असेल किंवा हार्वेस्टिंग सोबत असेल आणि खोडवा जो आपण धरतो केळीचा हा पण एक सोबत धरला जातो, म्हणजे व्यवस्थापन पुढलं एकसारखं करता येतं. म्हणून आपल्याकडे जर केळीची बाग असेल तर नक्कीच माझं तुम्हाला एक सांगणं आहे की जे मी आता तुम्हाला पोंगे भरणीसाठी 15 लिटर पाण्यामध्ये जे खतं सांगितलेले आहेत ह्या खताने आपण पोंगे भरणी करावी, एवढंच मला सांगायचं आहे. नक्कीच पोंगे भरणी केल्यानंतर आपल्या पिकाचा शेंडा एकसारखा चालेल, केळीचे पानं मोठे होतील, पानांमध्ये अन्नद्रव्याच्या कमतरता दिसणार नाहीत आणि खोड चांगलं मोठं होऊन जाईल. जेवढं खोड जास्त मोठं असेल तेवढ्या केळीच्या खोडामध्ये गर्भधारणा ही सशक्त होऊन जाते, मजबूत होऊन जाते. परिणामी आपला घड हे 12-14 फण्यांचा निघतो. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. धन्यवाद.